श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 24 ऑक्टोबर. आजचे बोधवचन: उपाधी किंवा वासना नाहीशी करण्यासाठीच नाम घ्यायचे असते. श्रीराम. भगवंत हे परब्रह्म आहे. परब्रह्म हे निरुपाधिक आहे. निरुपाधिक ब्रह्माच्या एका अंशावर शेवाळाप्रमाणे पसरलेली माया ही अनेक उपाधींचा खजिना आहे. या मायेच्या उपाधींनी निरुपाधिक ब्रह्माला आवरण घातले आहे. ते दूर केले की मी ब्रह्मच आहे असा अनुभव येईल. ब्रह्माला आकार नाही, माया साकार आहे. ब्रह्म सूक्ष्म आहे, माया स्थूल आहे. ब्रह्म निर्विकार आहे, माया विकारी आहे. ब्रह्म स्वयंभू आहे, माया निर्माण होते. ब्रह्म अनादी, अनंत व अपार आहे. मायेला आदी, मध्य व अंत आहे. ब्रह्म एकच एक आहे, माया अनेकविध आहे. ब्रह्म सत्य आहे, माया मिथ्या आहे. निरुपाधिक ब्रह्म आणि उपाधियुक्त माया ही दोन टोके आहेत. वास्तविक ब्रह्म अनाम आहे. ब्रह्माला नामाची उपाधी मायेने दिली आहे. म्हणून उपाधी दूर करण्यासाठी अनेक मार्ग आहेत. मायेची उपाधी दूर झाल्याखेरीज ब्रह्म साक्षात्कार नाही. परमात्म प्राप्तीचे प्रमुख तीन मार्ग आहेत: कर्मयोग, ज्ञानयोग व भक्तियोग. ज्या मार्गाचा जीव अधिकारी असेल त्या मार्गाने जीवाने जावे. अर्जुन कर्ममार्गाचा अधिकारी होता, म्हणून श्रीकृष्णाने त्याला संन्यास मार्गाने जाऊ दिले नाही व त्याला कर्ममार्गानुसार युद्धास प्रवृत्त केले.
विदुर भक्तिमार्गाचा अधिकारी होता, म्हणून त्याला युद्धप्रसंगी तीर्थयात्रेला पाठवले. तर उद्धव हा ज्ञानमार्गाचा अधिकारी होता, म्हणून त्याला ज्ञानमार्गाचा उपदेश केला. नामस्मरणाचा अधिकार सर्वांना आहे. सर्व साधनात कमीत कमी उपाधीचे ते साधन आहे. नाम हे ब्रह्मालाच चिकटलेले आहे. ते ब्रह्मा इतकेच निरुपाधिक आहे. ब्रह्माप्रमाणेच नाम निराकार, निर्विकार, अरूप, अनादी, अनंत, सूक्ष्म व सर्वव्यापी आहे. सागराला जिथे धरणी मिळते तिथे एक स्वाभाविक रेषा असते. त्या रेषेपर्यंत नदी आली की काही न करता ती सागरात लय पावते. ती रेषा सागराला चिकटलेली असते. तिथपर्यंत जाणे हे नदीचे काम. त्याप्रमाणे नाम आपल्याला थेट ब्रह्मापर्यंत नेते. अखंड namsmaran हे जीवाचे काम. नदीतील पाणी आणि सागरातील पाणी एकच असल्याने त्यांचा संयोग होणे स्वाभाविक आहे. सर्व अडथळ्यांना दूर करून नदीने सागरापर्यंत अखंड वाहायला हवे. ब्रह्म आणि नाम एकच आहेत. ब्रह्माप्रमाणेच नाम हे अच्छेद्य, अदाह्य, अक्लेद्य व अशोष्य आहे. त्यांचे मिलन नैसर्गिक आहे. फक्त ब्रह्मापर्यंतच्या मार्गातील उपाधींच्या अडथळ्यांना दूर करेपर्यंत नामाची अखंड धारा वाहायला हवी. उपाधी किंवा वासनांच्या अडथळ्यांना दूर करण्याचे सामर्थ्य नामात आहे. चार देहांच्या उपाधींचे आत्म्यावर आवरण आहे. स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकारण हे ते देह. वाणीचेही चार प्रकार आहेत. वैखरी, मध्यमा, पश्यंती व परा. वाणीचे चार प्रकार चार देहांना पार करतात. वैखरीने स्थूल, मध्यमेने सूक्ष्म, पश्यंतीने कारण व परावाणीने महाकारण देहाचा निरास होतो. वैखरीचे स्थान मुख, मध्यमेचे कंठ, पश्यंतीचे हृदय व परावाणीचे नाभिस्थान आहे.
जागृती, स्वप्न, सुषुप्ती व तुर्या अनुक्रमे अशा चार अवस्थातून वाणी प्रवास करते. नाभीजवळ वाणी स्फुरणरूप असते. वाणी चार प्रकारची आहे. वैखरी ही शब्दरूप, मध्यमा ही अर्थरूप, पश्यंती ही ध्वनिरूप व परा ही स्फुरणरूप. परेच्याही परते जी अवस्था ती वाचेच्या पलीकडची म्हणजे आत्मज्ञान. नाम बेंबीच्या देठाच्या पलीकडे खोल गेले म्हणजे आत्मदर्शन होईल. वैखरीचे नाम खोलवर परावाणीत गेले की पुढे गुरुकृपेने आत्मसाक्षात्कार होतो. सगळ्या उपाधींचा शेवट होतो. म्हणून उपाधी किंवा वासना नाहीशी करण्यासाठीच नाम घ्यायचे असते. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.